नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Sharad Arekar तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वरळीच्या जांबोरी मैदान इथे, जिथे नवरात्र उत्सवानिमित्त जत्रा भरलेली आहे. ही जत्रा 9 दिवस सुरू राहणार आहे आणि वेळ संध्याकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत आहे. तर तुम्ही या जत्रेला आवर्जून भेट द्या. मित्रांनो, या जत्रेमध्ये तुम्हाला वेगवेगळे खाण्याचे स्टॉल तुम्हाला इथे बघायला मिळतील. तसेच इथे लहान मुलांसाठी तसेच मोठ्यांसाठी पाळणे वगैरे अवेलेबल आहेत. तसेच लहान मुलांसाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी अवेलेबल आहेत. तर तुम्ही इथे जरूर या. मित्रांनो, जर तुम्हाला या जत्रेला जर यायचं असेल तर बघू शकता, हे बघा ह्या साईडला ना वरळी नाका आहे, तिथून 5-10च्या वॉकिंग अंतरावरती ही जत्रा भरलेली आहे. आणि जर ह्या साईडनी जर आलात ना तर ह्या साईडला परेल रेल्वे स्टेशन तसेच प्रभादेवी रेल्वे स्टेशन जवळ आहे, तिथून तुम्ही इथे येऊ शकता. आणि स्टॉपचं नाव आहे जांबोरी मैदान. तर चला आपण बघूया जत्रेमध्ये काय काय आहे आणि त्याची प्राईस किती आहे ती. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा हा देवीचा सुंदर असा गेट आहे आणि इथे ना सगळे कार्यक्रम आहेत, ते तुम्ही पॉज करून बघू शकता की कुठले कुठले कार्यक्रम आहेत ते. हे बघा, प्रत्येक दिवशी वेगवेगळे असे कार्यक्रम इथे आयोजित केलेले आहेत, वेगवेगळे असे कार्यक्रम आहेत. तसेच गुरुवारी महाप्रसाद पण आहे इथे. तर चला आतमध्ये जाऊया आणि बघूया की आतमध्ये कुठले कुठले स्टॉल लागलेले आहेत. हे बघा, इथून तुम्ही पूर्ण जत्रा बघू शकता, वेगवेगळे स्टॉल तसेच इथे पाळणे वगैरे आलेले आहेत. पण तत्पूर्वी आपण पहिला अंबा मातेचं दर्शन घेऊया. या साईडनी सरळ चालत जायचं आहे, तिथे अंबा मातेचं आपण दर्शन घेऊ शकतो. हे बघा, वरळी सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळ आणि डेकोरेशन बघायला मिळेल, किती मस्त केलेलं आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊन मातेचं दर्शन घेऊया. जर तुम्हाला ओटी जरी हवी असेल ना तरी इथे अवेलेबल आहे. ताई, कशी आहे ओटी? 100 रुपयाला ओटी मिळेल. इथे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. जर तुम्ही दर्शनाला आलात तर इथे ओटी घेऊ शकता. तर चला आपण मातेचं दर्शन घेऊया. ही मूर्ती बघू शकता किती मस्त आहे बघा, सिंहावर विराजमान अशी मातेची सुंदर अशी मूर्ती आहे. हातामध्ये त्रिशूळ वगैरे आहे, गदा आहे, दिसायला एकदम मनमोहक दिसते. अंबे माते की जय. एकदम छान मूर्ती आहे, एकदम छान वाटते. आणि वरती गाभारा पण देवीचा बघू शकता किती मस्त सजवलेला आहे. हे बघा, एक नंबर वाटते आहे मातेची मूर्ती. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे पहिल्या काउंटरला. इथे बघू शकता फास्ट फूड चायनीज आहे, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे चायनीज आयटम तुम्हाला इथे खायला मिळतील. हे बघा, ह्यांच्याकडे आहे ना दाबेली पण आहे, राईस आहे, नूडल्स आहेत, मंचुरियन आहेत, बटाटा स्पायरल पण आहे. तसेच जिलेबी जर हवी असेल ना तर जिलेबी पण मिळते यांच्याकडे. कशी आहे जिलेबी? 60 रुपये पाव किलो आहे.
आणि जर तुम्ही हे बटाटा स्पायरल कसं आहे? 60 रुपये. कुठलेही तुम्ही चायनीजचे पदार्थ घ्या, हे तुम्हाला 60 रुपये प्लेट आहे. आणि दाबेली घेतलीत ना तर 20 रुपयाला आहे. तर तो तुम्हाला चायनीज जर आवडत असेल ना तर तुम्ही इथे येऊन खाऊ शकता. इथे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला चायनीज पदार्थ खायला मिळतील. इथे शरद कुल्फी भंडार म्हणून पण आहे, जिथे तुम्हाला कुल्फी मिळते. किती रुपयाला आहे कुल्फी? 20 रुपयाला तुम्हाला कुल्फी मिळेल. आणि हे बघा या टाईपमध्ये कुल्फी आहे, मलाई कुल्फी. जर तुम्हाला कुल्फी जर आवडत असेल ना तर ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे 20 रुपयाला तुम्हाला मलाई कुल्फी मिळेल. मित्रांनो इथे तुम्हाला बघायला मिळत आहे माखन स्वीट्स म्हणून स्टॉल आहे, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची मिठाई बघायला मिळेल. ह्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे खाजे आहेत, तसेच बालुशाही आहे, तसेच तुम्हाला सुतरफेणी मिळेल, आंबा पोळी आहे. हे बघा कंदी पेढे वगैरे पण आहे त्यांच्याकडे. वेगवेगळे स्वीट्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्यांच्याकडे ना बालुशाही आहे, सुतरफेणी आहे, हे कुठलेही घ्या, चंद्रकला आहे, हे कुठलेही घ्या तुम्हाला 80 रुपये पाव किलोने आहेत. आणि जर तुम्ही खाजा घेतलात, हे कुठलाही घेतलात ना 60 रुपये पाव किलोनी आहे. ते पेटा वगैरे पण आहे, 60 रुपये पाव किलोने मिळेल. हे खाजा आहेत ते पण तुम्हाला 60 रुपये पाव किलोने मिळतील. माहीम हलवा मिळेल तुम्हाला 80 रुपये पाव किलोने मिळेल. हे बघा मस्त आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला येऊ शकता. ह्यांच्या स्टॉलचं नाव आहे माखन स्वीट्स म्हणून. हे बघा यांच्याकडे ना कंदी पेढे पण तुम्हाला मिळतील. हे चॉकलेटवाले कंदी पेढे आहेत आणि हे केसरचे कंदी पेढे आहेत, 120 रुपये पाव किलोनी आहेत. तसेच यांच्याकडे ना वेगवेगळ्या प्रकारचे असे हलवा पण आहे, 100 रुपये पाव किलोने तुम्हाला मिळेल. हे बघा वेगवेगळे आहेत आणि पाव किलोचा असा डबा येतो, 100 रुपयाला मिळेल तुम्हाला. याच्यामध्ये सगळे फ्लेवर तुम्हाला एकाच डब्यामध्ये मिळतील. तर तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. तुम्ही पाणीपुरी लवर जरी असाल ना तर हे बघा इकडून ना तुम्ही पाणीपुरी खाऊ शकता. इकडे पाणीपुरीचे पण स्टॉल अवेलेबल आहेत आणि इथून सगळे असे खेळण्यांचे वगैरे स्टॉल्स चालू होत आहेत. तर चला आपण बघूया काय प्राईज आहे ती. इथे तुम्हाला बघायला मिळेल बघ, इथे वेगवेगळ्या प्रकारचे ना लहान मुलांची खेळणी आहेत. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे सेट आहेत, गाड्या आहेत, डॉक्टर सेट आहेत, वेगवेगळे सेट आहेत, असे पझलवाले गेम्स आहेत, या प्रकारे असे गन्स वगैरे पण आहेत. खूप वेगवेगळे असे खेळणी आहेत त्यांच्याकडे. काय प्राइस आहे?
100 पासून आहे, 100, 120 अशी आहे.
100 पासून स्टार्ट आहे. यांच्याकडे जी खेळणी आहेत ना ही 100 रुपयापासून तुम्हाला मिळतील. हे बघा किती वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आहेत बघा, जी 100 रुपयापासून यांच्याकडे तुम्हाला मिळतील. हे बघा इथे तुम्हाला बघायला मिळेल बघा या स्टॉलवरती आहे ना कुठले पण तुम्ही वस्तू घ्या तुम्हाला 10 रुपयाला मिळतील. हे बघा असे त्यांनी बोर्ड लावलेले आहेत 10 रुपयाचे. हे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या इयरिंग्स आहेत त्यांच्याकडे ज्या 10 रुपयाला तुम्हाला मिळतील.
हे बघा, असे लहान मुलांसाठी असे चाप सुद्धा आहेत. इयरिंग्स बघा किती आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे असे ब्रेसलेट पण तुम्हाला मिळतील जे 10 रुपयाला आहेत. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे असे चाप आहेत, कुठलीही वस्तू घ्या 10 रुपयाला आहे. हे बघा इयरिंग्स बघा, मग वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असे सगळे इयरिंग्स आहेत. ऑक्साईडवाले पण आहे. हे पण 10 रुपयालाच आहेत का? हे पण 10 रुपयालाच तुम्हाला मिळतील. हे बघा, वेगवेगळ्या अशा डिझाईनमध्ये आहेत. कुठलीही वस्तू घ्या 10 रुपयाला आहे. आणि या स्टॉलवरती गर्दी पण बघू शकता महिलांची किती आहे. जर कोणाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करू शकता. इथे पण तुम्हाला जर चायनीज जर खायचं असेल ना तर इथे ते सुद्धा मिळते. इथे मसाला पापड पण आहे. काय प्राइस आहे मसाला पापडची? 60 रुपयाला आहे मसाला पापड. आणि हे कसं आहे?
ड्राई मंचूरियन 50 रुपये,
ड्राय मंचुरियन 50 रुपये प्लेट आहे. आणि पिझ्झा कसा आहे?
70 रुपीज़।
हे बघा, लहान मुलांना जर तुमच्या पिझ्झा आवडत असेल ना तर 70 रुपयाला पिझ्झा मिळतो यांच्याकडे. हे बघा, बटाटा स्पायरल जर हवा असेल ना तर ही 60 रुपये स्टिकने मिळेल. इथे दाबेली सुद्धा आहे जी 20 रुपयाला गरम गरम करून तुम्हाला देतील. इथे पण तुम्हाला वेगवेगळे चायनीज पदार्थ बघायला मिळतील जे 60 रुपये प्लेट आहे. तर तुम्हाला जर चायनीज खायचं असेल ना तर ह्यांच्या स्टॉलचं नाव आहे fast food pizza and masala papad. आता आपण नेक्स्ट स्टॉलला भेट देणार आहोत जे आहे मुखवासाचं आहे, सत्यम चूर्ण मुखवास म्हणून. ह्यांच्याकडे तुम्हाला बघायला मिळेल बघा, वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत, बडीशेप आहे, लहान मुलांसाठी चॉकलेट आहेत, आवळा आहे, पानाचा मुखवास आहे, तुम्हाला साखरेतला आवळा हवा आहे, मधातला आवळा हवा आहे, नॉर्मल आवळा आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या बडीशेप आहे त्यांच्याकडे. हे बघा, कसं आहे मुखवास?
150 रुपये, 70 रुपये 100 ग्राम आहे.
70 रुपये 100 ग्राम आहे बडीशेप. आणि पानाचा कसा आहे मुखवास?
100 रुपये 100 ग्राम आहे.
हे पानाचा मुखवास 100 रुपये 100 ग्राम. आणि आवळा कुठला कुठला या?
साखरमध्ये मधातला आहे, गुळातला आहे, मसाला आहे, तिखट आहे.
कसं आहे?
हे 80 रुपये 100 ग्राम आहे, 70 रुपये 100 ग्राम आहे.
हे 80 रुपये 100 ग्राम आणि 70 रुपये 100 ग्राम आहे. आणि हे चिंचेच्या गोळ्या कशा आहेत?
चिंचेची गोळी 70 रुपये 100 ग्राम,
70 रुपये 100 ग्राम आहे ते. हे बघा, आपल्या लहानपणीची आठवण पण आहे इथे. श्रीखंडाच्या गोळ्या ह्या कसं आहे?
30 रुपये,
30 रुपयाला आहेत. हे बघा, वेगवेगळ्या असे बडीशेप पण आहे त्यांच्याकडे. कशी आहे बडीशेप?
40 रुपये.
40 रुपयाला आहे. हे बघा, तुम्हाला मसाल्यातली कैरी वगैरे वेगवेगळ्या प्रकारच्या कैरी आहेत इथे. 70 रुपये 100 ग्राम मिळेल. यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ना मुखवास बघायला मिळतील तुम्हाला. जर तुम्हाला हवं असेल ना तर ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या स्टॉलचं नाव आहे सत्यम चूर्ण मुखवास. यांचंच लोणच्याचं सुद्धा स्टॉल आहे. हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं तुम्हाला जर हवं असेल ना ते पण यांच्याकडे मिळते. मिरचीचं आहे, गोड लोणचं आहे, आंब्याचं लोणचं आहे, लिंबाचं लोणचं आहे, लसणीचं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं आहे त्यांच्याकडे. गाजराचं पण आहे.
हे कसे आहे? हे घ्या, 100 रुपये पाव किलोने मिळेल तुम्हाला. हे बघा, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे. हे कुठले आहेत?
गावठी कैरी आहे.
गावठी कैरी, हे पण 100 रुपये पाव किलो. हे बघा, किती व्हरायटीमध्ये यांच्याकडे तुम्हाला लोणचं बघायला मिळेल. जर तुम्हाला हवं असेल ना लोणचं, तर तुम्ही यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. हे बघा, इथे ना स्मोक मोजिटो आणि बिस्किटचं पण इथे स्टॉल लागलेले आहेत. हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे मोजिटो तुम्हाला बघायला मिळतील. जसा ब्लॅक करंट क्रश आहे, ग्रीन ॲपल आहे, ऑरेंज आहे, मँगो आहे, पायनॅपल आहे. वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्हाला इथे मोजिटो मिळतील. हे बघा, असे मोजिटो आहेत, ग्लास आहेत भरलेले, 50 रुपयाला तुम्हाला मिळतील इथे. वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्हाला मिळतील. तसेच स्मोक बिस्किट पण जर तुम्हाला हवं असेल ना तरी यांच्याकडे मिळतात. हे बघा, या टाईपमध्ये आहे ना तुम्हाला 50 रुपयाला 7 पीस मिळतील. स्मोक बिस्किट आहे. जर तुम्हाला खायचं असेल ना तर तुम्ही इथे येऊन खाऊ शकता. तर तुम्ही यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. हे बघा, ह्या स्टॉल गंगाराम टॅटू आर्टिस्ट म्हणून स्टॉल आहे, जिथे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ना टॅटू काढू शकता. ह्यांच्याकडे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला असे टॅटू काढून मिळतील. ब्लॅक जर काढला ना 100 रुपये आहे इंच, आणि कलर जर केला तर 200 रुपये इंच आहे. हे बघा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला असे टॅटू बघायला मिळतील यांच्याकडे. जर तुम्हाला टॅटूची जर आवड असेल ना तर तुम्ही ह्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या स्टॉलचं नाव आहे गंगाराम टॅटू आर्टिस्ट म्हणून. हे बघा, असे लहान मुलांसाठी अशा पेपेरी पण मिळतात ज्या 30 रुपयाला आहेत. हे बघा, ह्या टाईपमध्ये आहेत. तुम्ही या तुमच्या लहान मुलांना इथे देऊ शकता. मस्त आहे एकदम, 30 रुपयाला आहे. आता आपण ना नेक्स्ट स्टॉलला आलेलो आहे. इथे ना वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला हँडबॅग बघायला मिळतील. हे बघा, लहान मुलांच्या पण अशा हँडबॅग आहेत.
Handbag one side.
One side handbag आहे, 100 रुपयाला मिळतील. हे बघा, मस्त आहेत एकदम. हे बघा, या टाईपमध्ये अशी लाईट पण आहे आतमध्ये, 100 रुपयाला आहे. जे लहान मुली वन साइड बॅग यूज करू शकतात. आणि जर ह्या घेतल्यात ना, ह्या सगळ्या 200 रुपयाला आहेत. ही कुठलीही घ्या, 200 रुपयाला आहेत. जर मोठी जर तुम्हाला हवी असेल ना ऑफिसला वगैरे नेण्यासाठी, तर या 150 रुपयांनी आहेत. हे बघा, वेगवेगळ्या अशा हँडबॅग आहेत ज्या 150 रुपयांनी आहेत. आणि जर ह्या साईजच्या जर घेतल्यात ना तर 200 रुपयांनी आहेत. हे बघा, या टाईपमध्ये अशा हँडबॅग आहेत ज्या 200 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ना चप्पल पण आहेत. ही कुठलीही घ्या, 150 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा, वेगवेगळ्या अशा कलरमध्ये आणि डिझाईनमध्ये अशा तुम्हाला चप्पल बघायला मिळतील ज्या महिला घालू शकतात. हे बघा, या स्टॉलवर तुम्हाला बघायला मिळेल, कुठलीही वस्तू घ्या तुम्हाला 20 रुपयाने मिळेल. हे बघा, या प्रकारे असे बोर्ड लावलेले आहे. जिथे तुम्हाला जर टॉर्च हवी असेल, लहान मुलांसाठी स्टेशनरी आहे. हे बघा, असे इरेझर आहेत.
हे बघा, वेगवेगळ्या अशा स्टेशनरी आहे त्यांच्याकडे की कुठलीही वस्तू घ्या तुम्हाला 20 रुपयाने मिळेल. हे बघा, असं वॉल डिझाईनसाठी असे फुलपाखरू वगैरे पण आहेत, कुठलेही घ्या 20 रुपयाने आहेत. हे बघा, ह्या साईडच्या कुठल्याही वस्तू तुम्ही घेतलात नाही, बघा सगळ्या 20 रुपयाला आहेत. आणि जर इथून तुम्ही घेतलात ना हे 50 रुपयाला आहेत. हे बघा इथून, हे बघा कलरचे असे सेट पण आहेत 50 रुपयाला. कैची आहे, कुठली पण वस्तू घ्या 50 रुपयाला आहे. सगळे 50 रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा वेगवेगळ्या वस्तू आहेत, क्रियॉन्स पण आहेत 50 रुपयाला, पेन्सिली आहेत, हे बघा मार्कर आहेत, वेगवेगळ्या पेन आहेत, पट्टी आहे, इरेझर आहेत. ही कुठलीही वस्तू घ्या, क्यूब्स आहेत 50 रुपयाला मिळतील. जर कंपास पेटी वगैरे हवी असेल ना, ही कुठलीही घ्या 100 रुपयाला तुम्हाला वस्तू मिळतील. हे बघा इकडे, हे बघा असे लहान मुलांसाठी असे गेम्स पण आहेत, पझल गेम्स आहेत. हे बघा जे एज्युकेशनल आहेत, जे तुमची लहान मुलं असतील ना तर तुम्ही हे घेऊ शकता. हे बघा कुठलेही घ्या तुम्हाला 100 रुपयाला मिळेल. हे बघा ज्या मागच्या बॅग आहेत ना या सगळ्या 200 रुपयाला आहेत. हे बघा यांच्याकडे सेल लागलेला आहे, जो 20, 50 आणि 100 रुपयाच्या वस्तू इथे तुम्हाला मिळतील. तर तुम्ही यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. तुम्हाला जर गोळा वगैरे जर आवडत असेल ना ते बघा इथे मुंबई फेमस कालाखट्टा म्हणून असा स्टॉल आहे. इथे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये असं तुम्हाला गोळा खायला मिळेल. तुम्हाला ना गोळा जर खायचा असेल ना 50 रुपयाला इथे मिळतो. जर तुम्हाला खायचं असेल तर ह्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. तुमच्या लहान मुलांना कापूस वगैरे जरी आवडत असेल ना 20 रुपयाला इथे मिळतो. हे बघा आता इथून तुम्ही सगळे ना पाळणे बघू शकता, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी अवेलेबल आहेत इथे. इथे बघायला मिळेल लहान मुलांसाठी किती वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे इथे अवेलेबल आहेत बघा. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे लहान मुलांसाठी खूप इथे ऍक्टिव्हिटी आहेत. आणि तिकीटची रेट सुद्धा 50 ते 80ची आहे. तर तुमची लहान मुलं जर असतील ना तर त्यांना इथे घेऊन या, त्यांना खूप इथे मजा येईल. आणि वेगवेगळ्या प्रकारचे इथे पाळणे अवेलेबल आहेत. तुमच्या लहान मुलांना जर वॉटर गेम आवडत असतील ना तर हे बघा इथे वॉटर गेम पण अवेलेबल आहे, ते 80 रुपयाला आहे. आता गर्दी थोडी कमी आहे. इथे पुढे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे, हे बघा या टाईपमध्ये असे जिराफ वगैरे पण आहेत जे लहान मुलं बसू शकतात. वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत, हे बघा ट्रेन वगैरे पण आहेत. तिकीट 50 ते 80 रुपये आहे. हे बघा इथे ना वेगवेगळ्या प्रकारचे मोठ्यांसाठी पाळणे आहेत. हे बघा आकाश पाळणा आहे, टोरा टोरा आहे, तसेच होडी वगैरे पण आहे. इथे ना तिकीटचे रेट आहेत ना 80 ते 100 रुपये आहे. जर मोठ्यांसाठी जर बसायचं असेल ना तर मस्त वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आहेत. तसेच ना इथे असे गेम सुद्धा आहेत. आणि आता सध्या मी लवकर आलो आहे त्यामुळे गर्दी थोडी कमी आहे. जसं लेट होत जाईल तशी गर्दी वाढत जाते इथे. तर तुम्ही ना इथे या जत्रेला जरूर या. हे बघा, या टाईपमध्ये ना असे गेम स्टॉल पण आहेत इथे, जिथे तुम्ही खेळू शकता. हे बघा, इथे ना 50 रुपयाला तुम्हाला हे बास्केटमध्ये जेवढे बॉल आहेत ते या नंबरमध्ये टाकायचे आहेत आणि जे नंबर मॅच होईल, जे नंबर इथे कुठलाही असेल ना जो गिफ्टवर, तो तुम्हाला गिफ्ट इथे मिळेल. 50 रुपयाला आहे. हे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला 6 चान्स मिळतील. वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट इथे आहेत. हे बघा, इथे पण असे गेम्स आहेत जिथे असे पैसे ठेवलेले आहेत, जे 50 रुपयाला तुम्हाला 7 अशा रिंग्स मिळतील ज्या पैशांमध्ये टाकायचे आहेत. जर ती बरोबर गेले तर ते पैसे तुम्हाला मिळतील. हे बघा, वेगवेगळे पैसे 100 आहेत, 200 आहेत, 20 आहेत, वेगवेगळ्या नोट ठेवलेल्या त्यांनी. बघा, हा गेम पण मस्त आहे, साई कृपा मनोरंजन मटकी खेळ. हे बघा, हे 3 चान्स तुम्हाला बॉल मिळणार ज्या ह्या मडक्यामध्ये टाकायचे आहेत. जर एक बॉल जर टाकला ना तर तुम्हाला या पहिल्या लाईनीतलं गिफ्ट मिळणार. जर 2 बॉल टाकले तर दुसऱ्या लाईनीतलं मिळणार आणि तिन्हीच्या तिन्ही गेले ना तर हे तिसऱ्या लाईनीला मिळणार. तर तुम्ही इथे आलात ना तर हे असले छोटे छोटे गेम्स खेळून तुमचं मनोरंजन करू शकता. मस्त आहेत एकदम. मित्रांनो, तुम्हाला ह्या जत्रेमध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे ना फूड स्टॉल तुम्हाला बघायला मिळतील. खेळण्याचे स्टॉल आहेत, लहान मुलांसाठी पाळणे आहेत, मोठ्यांसाठी आहेत. इथे ना खूप ऍक्टिव्हिटी लहान मुलांसाठी आलेली आहे. तर तुम्ही ना या जत्रेला जरूर या. ही जत्रा ना 9 दिवस चालणार आहे आणि वेळ संध्याकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.